मुक्या प्राण्याला जीव लावला ना की ते लक्षात ठेवतं आणि मनुष्य प्राण्याला जीव लावलं की ते एका क्षणात विसरून जातं, हे मात्र खरं आहे. आमची snow जी आहे ना ती अगदी म्हणजे 1-1.5 महिन्याची असताना आम्ही तिला आमच्या घरी आणलं. पण ती जरासुद्धा मला एवढी भीती वाटत होती की snow सारखी ओरडत राहील किंवा ती इथे राहते की नाही घरी काय माहिती. पण खरोखर आज माझी snow एवढी रुळली आहे ना घरामध्ये की ती घरात नसेल ना तर आम्हाला कोणालाच करमत नाही आणि मुलांनासुद्धा तिच्याशिवाय करमत नाही. अगदी दादाची तर ती बेस्ट फ्रेंडच झालेली आहे. म्हणजे दादाबरोबर मस्ती करायला एवढं आवडतं ना तिला. आणि दीदीचं म्हणाल तर दीदीला खूप घाबरते, कारण दीदी अशी पकडेल ना तिला, तिला बघितलं दीदीला की माझी snow पळूनच जाते अक्षरशः. आणि दादाची मात्र फेवरेट आहे. दादाबरोबर मस्ती करायला आवडतं, खेळायला आवडतं. दादा अभ्यास करत असलं की मध्ये मध्ये त्याला डिस्टर्ब करायला आवडतं. तर अशी आहे माझी छानशी snow, जी सगळ्यांना आवडते.